100% कार्यकर्ते कामात आहे. काही स्थानिक लेवलला मतभेद असतात, पण मनभेद नाहीये. मतभेद असतात, ते वरिष्ठांनी येऊन ते निपटवावे लागतात. आज मी सर्वांशी भेटलो, सर्वांनी आपले मतभेद दूर केले आहे. स्वतंत्रपणे सर्व यंत्रणा कामात लागलेल्या आहे आणि महायुती म्हणून आमचे सर्व मित्रपक्षही कामाला लागलेले आहे. या ठिकाणी ही बैठक एवढ्याकरता होती की 7 तारखेला 1 वाजता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंदुरबारमध्ये येत आहे आणि त्या बैठकीची तयारी करण्याकरता मी आलो आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी यावं अशी या भागातल्या आदिवासी समाजातील सर्व नागरिकांची इच्छा होती आणि म्हणून मोदीजींचा प्रवास आहे. आणि मला अपेक्षा आहे की 1 लक्षाच्या वर जनता, नागरिक मोदीजींना ऐकण्याकरता येतील. मला एवढंच वाटतं की शरद पवार साहेबांचं संपूर्ण राजकीय आयुष्य जे आहे ते असंच बदलत गेलं आहे. त्यांनी कधी त्यांच्या जीवनामध्ये 144 प्लस आणले नाही. इतके दिवस त्यांनी राजकारण केलं, 144 प्लस कधी केले का शरद पवार साहेबांनी? ममता बॅनर्जी, आपण इतर देश बघा, इतर राज्य बघा, प्रत्येक राज्यामध्ये स्वबळावर सरकार आले, पण पवार साहेबांना 40-50 वर्षाच्या राजकारणामध्ये स्वबळावर सरकार आणता आले नाही आणि उलट फोडाफोडीचं राजकारण करू करू त्यांनी आपलं राजकारण जीवन ठेवलं. फोडाफोडीचं राजकारण 77 पासून विचार इतिहास घेतला, 77ला त्यांनी काँग्रेसला धोका दिला, मग पुलोद आलं, पुलोदला धोका दिला, मग त्या ठिकाणी अनेक येस काँग्रेस काढली, अनेक विषय आहेत. त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की पवार साहेब हे बेभरोशाचे आहे, त्यांचं राजकारण हे बेभरोशाचं राजकारण आहे. आणि आता शेवटचं राजकारण काय आहे? आता आपल्या त्या ठिकाणी बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून यावे याकरता ते घरोघरी फिरतात आहे.
निवडणूक.